आता तुम्ही कोणत्या कोणामध्ये उभे आहात? काटकोनामध्ये. आता आपल्याला एक खेळ खेळायचा आहे. हा, कोणाचे किती प्रकार आहेत सांगा? Very good, 3 प्रकार. पहिला कोण कोणता? काटकोन. दुसरा, तिसरा लघुकोन. Very good. मी काटकोन म्हटलं की तुम्ही तुमच्या हाताने काटकोनासारखी कृती करायची. काटकोन, काटकोनासारखी ताट एकदम. हा, व्हेरी गुड अनुजा. हा, लघुकोन, लघुकोन, लघुकोन. हा, लघुकोन हा काटकोनापेक्षा कसा असतो? छोटा असतो. आणि काटकोनाचं माप किती असतं सांगा? किती अंश? 90 अंश मापाचं. Very good. हा, विशाल कोन. हा, विशाल कोन हा 90 अंशपेक्षा जास्त असतो. लघुकोन, लघुकोन करा. लघुकोन हा 90 अंशापेक्षा कमी असतो. हा, काटकोन करा परत. आणि काटकोन हा बरोबर 90 अंश मापाचा असतो. ताट करायचं एकदम, काटकोन ताट. हात आपला असं सरळ पाहिजे, एकदम सरळ. Very good. Do you understand? Yes or no? Good. घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत? घड्याळ किती वाजले? हा, म्हणजे कोणता कोन झाला घड्याळामध्ये? कोण सांगताय? काटकोन झालाय. जेव्हा 3 वाजून असे 5 किंवा 10 मिनिटं होतील तेव्हा काय होईल? लघुकोन होईल. आणि जेव्हा 2:45 किंवा 3ला 10 कमी वाजता, 3ला 10 कमी असतील तेव्हा काय होईल? हा विशाल कोन. बरोबर. मग घड्याळामध्ये किती वेळा काटकोन होतो? 3 वेळा का 4 वेळा? किती किती वाजता सांगा? 3 वाजता एकदा, 3:30 वाजता एकदा, आणखी 9:30, हा 9 वाजता आदित्य बरोबर, 9 वाजता एकदा, हा 9 वाजता एकदा घड्याळात काय होतो? काटकोन होतो. आणि एकदा कधी होतो? 9:30 वाजता. आला का लक्षात तुमच्या सगळ्यांच्या? ठीक आहे. कोणाच्या प्रकाराचं दृढीकरण होण्यासाठी तिसरी आणि चौथीची बालके बियांच्या साहाय्याने लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन पियरमध्ये करत आहेत. दोघा दोघं दोन दोनच्या जोडीने ते वेगवेगळे कोन करत आहेत. आदित्य, तुम्ही कोणता कोन केलाय?
काटकोन. काटकोन.
Very good. किती अंश मापाचा आहे काटकोन?
90.
90 अंशाचा, बरोबर. हा, तुम्ही कोणता कोन करताय ग?
काटकोन.
काटकोन. हा, तुम्ही विशाल कोन करताय. हा, लघुकोन केलाय का कोणी? लघुकोन, लघुकोन करा सगळ्यांनी. ज्यांना लघुकोन करायचं त्यांनी लघुकोन करा.